सर्वांना नमस्कार. आज आपण सखी सावित्री समिती सभा दो जानेवारी दोन हजार सव्वीस याचे इतिवृत्त लेखन पाहणार आहोत. सखी सावित्री समिती सभा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज दिनांक रोजी सखी सावित्री समिती सभा आयोजित करण्यात आली. सभा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सभेत शाळेचे मुख्याध्यापक, समिती सदस्य व शिक्षक, पालक उपस्थित होते. सभेत पुढील विषयांवर चर्चा करून ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले असता त्यात कोणताही बदल न सुचवल्याने ठराव आहे तसे मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक दोन, बालिका दिन साजरा करणे. Savitribai Phule यांची जयंती साजरी करून बालिका दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थिनींचे हक्क, शिक्षण, समानता व सक्षमीकरण याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यात आला. बैठकीत बालिकांच्या शिक्षण, सुरक्षितता व सर्वांगीण विकासासाठी नियमित जनजागृती व सक्षमीकरण उपक्रम राबवण्यात यावे, तसेच मुलगा मुलगी समानतेबाबत विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण करावी, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक तीन, बालविवाह प्रतिबंध. बालविवाहाचे दुष्परिणाम, कायदेशीर बंदी आणि मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व याबाबत थोडक्यात मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थिनींमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी चर्चा व जनजागृती उपक्रम राबविण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. बैठकीत बालविवाहास प्रतिबंध करण्यासाठी शाळेत जागृती उपकार्यक्रम राबविण्यात येतील, पालकांमध्ये जनजागृती केली जाईल आणि विद्यार्थिनींच्या शिक्षणाला प्राधान्य दिले जाईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक चार, आरोग्यदायी जीवनशैली व दिनचर्या. आरोग्यदायी जीवनशैली व योग्य दिनचर्या याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. संतुलित आहार, नियमित व्यायाम, योग, पुरेशी झोप, वैयक्तिक स्वच्छता आणि स्क्रीन वेळ मर्यादा यांचे महत्त्व सांगण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी दैनंदिन सवयी सुधारण्यावर भर देण्यात आला. बैठकीत विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यदायी सवयी रुजविण्यासाठी मार्गदर्शन सत्रे व नियमित उपक्रम राबवण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक पाच, किशोरवयातील शारीरिक व भावनिक बदल.
बैठकीत किशोरवयात होणारे शारीरिक व भावनिक बदल याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या वयात उंची वजनात बदल, शारीरिक वाढ तसेच चिडचिड, संकोच, आत्मविश्वास बदल, भावना व्यक्त करण्याची गरज यासारखे भावनिक बदल दिसून येतात, याची माहिती देण्यात आली. या बदलांना सकारात्मकरित्या स्वीकारणे, स्वच्छता राखणे, आरोग्य आहार व विश्रांती घेणे तसेच अडचण असल्यास पालक, शिक्षक किंवा समुपदेशकांशी संवाद साधणे याबाबत विद्यार्थिनींना समजावण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये जागृती व आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक सहा, ऐनवेळी उपस्थित होणारे विषय. ऐनवेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांच्या वतीने सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले. धन्यवाद.